कर्नाटक राज्यातील सिद्धरामय्या सरकारनं देशातील प्रमुख दोन मोठ्या सार्वजनिक क्षेत्रातील बँकांबाबत मोठा निर्णय घेतला. कर्नाटक सरकारने आपल्या सर्व सरकारी विभागांना पंजाब नॅशनल बँक अर्थात पीएनबी आणि स्टेट बँक ऑफ इंडिया अर्थात एसबीआयच्या खात्यांमधून त्यांचे सर्व व्यवहार थांबवण्याचे आदेश दिले. सरकारच्या या निर्णयानंतर सर्व सरकारी विभागांना पीएनबी आणि एसबीआयमध्ये जमा केलेले पैसे काढणार आहेत. सर्व ठेवी आणि एफडी काढून घ्यावे लागतील आणि खाते बंद करावे लागणार आहे. कर्नाटक सरकारच्या आदेशानुसार राज्याच्या वित्त विभागाचे सचिव जाफर यांनी दिले, एसबीआय आणि पीएनबी दोन्ही बँकांमध्ये पैसे ठेवू नका आणि दोन्ही बँकांसोबत कोणत्याही प्रकारचे व्यवहार करू नका. एफडी परत घेण्याचा प्रस्ताव राज्य सरकारने ठेवलाय. या दोन्ही बँकांमध्ये भविष्यात कोणत्याही प्रकारचे ठेवी ठेवू नयेत, असं परिपत्रक शासनाच्या वतीने वित्त विभागानं जाहीर केलंय. अलीकडे झालेला वाल्मिकी विकास निगम घोटाळा आणि 2011 आणि 2013च्या दोन वेगवेगळ्या प्रकरणांच्या संदर्भात पीएसीच्या शिफारसी लक्षात घेऊन सरकारने हा निर्णय घेतलाय. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या सूचनेनुसार वित्त विभागाचे सचिव डॉक्टर पी.सी. जाफर यांनी बँकांमध्ये ठेवलेली सर्व एफडी खाती 9 सप्टेंबरपर्यंत बंद करण्याचा आदेश दिला. यामुळे देशभरातील एसबीआय बँक आणि पीएनबी बँक व्यवहारावर परिणाम होणार आहे. सोलापुरातील सामाजिक कार्यकर्ते विजयकुमार अंकम यांनी गेल्या काही वर्षापासून सोलापुरातील एसबीआय बँकेतील ठेवींसंदर्भात तक्रारी दाखल केल्या. याबाबत चौकशी संथगतीने सुरू आहे. अंकम यांनी केलेल्या आरोपांबाबत जिल्हाधिकारी आणि अग्रणी बँकेचे सरव्यवस्थापक यांनी चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेत. असं असतानाही याबाबत संथगतीने कारवाई होत असल्यानं संशय बळावत चाललाय. याबाबत सामाजिक कार्यकर्ते विजयकुमार अंकम यांनी जनदर्पण न्यूज चॅनेलशी बोलताना म्हणाले, कर्नाटक सरकारने दोन बँकेतील गैरव्यवहाराचा संशय आल्यानं कठोर निर्णय घेतलाय. सोलापुरातील ठेवीदारांचा ठेवी सुरक्षित राहण्यासाठी माझा प्रयत्न सुरू आहे, असं सांगितलंय.
नमस्कार, मी विजयकुमार अंकम. आमच्या गुंतवणूकदार संघटनेकडून आम्ही अनेक उपोषण आंदोलने केलेलं आहे. त्याद्वारे आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे आणि जे सोलापूर येथील अग्रणी बँक यांच्याकडे तक्रार निवेदन दिलेलं आहे, ज्याचा अद्याप चौकशी स्टेट बँक व स्टेट बँकेच्या नावाने चालणाऱ्या कंपन्याने चौकशी केल्याचा अजून कुठल्याही प्रकारचा अहवाल सादर केलेला नाही. तर आम्ही आमचा जो तक्रार होता, गुंतवणूकदार असोसिएशनचा जो तक्रार होता, स्टेट बँकेमध्ये स्टेट बँकेच्या नावाने चालणाऱ्या काही कंपन्या, एसबीआय म्युच्युअल फंड किंवा इतर या नावाने चालणाऱ्या कंपन्या गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याची किंवा गुंतवणूकदारांचा हक्काचा पैसा इतर लोकांना कमिशनच्या रूपाने दिलेला आमचा जो तक्रार होता, ते कुठेतरी सत्य असल्याचं अलीकडेच कळालेल्या एका बातमीद्वारे आम्ही कळवू इच्छितो, ज्यामध्ये कर्नाटक सरकारने अलीकडेच आपल्या सरकारी यंत्रणेला, सरकारच्या अंतर्गत चालणाऱ्या विविध विभागांना आदेश दिलेला आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया आणि पंजाब नॅशनल बँक यांच्याकडे अनेक गैरव्यवहाराचा प्रकरण उघडकीस आल्याने आणि शिवाय त्यांनी केलेल्या एक 10 कोटी रुपयेचा एफडीचा पैसा त्यांनी अनेक वर्षापासून पाठपुरावा करून सुद्धा त्यांना तो पैसा परत मिळत नसल्याने कर्नाटक सरकारने त्यांच्या सगळ्या विभागांना आदेश दिलेला आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया आणि पंजाब नॅशनल बँक यांच्याकडे असलेले सर्व डिपॉझिट्स, सर्व गुंतवणूक काढून घेऊन अशा या दोन्ही बँकांमार्फत त्या दोन्ही बँकाकडे कुठल्याही प्रकारचा व्यवहार लगेच ताबडतोब थांबवावे असा निर्देश दिलेला आहे. म्हणजे हा कुठेतरी आम्ही जो आंदोलन करत आहे की स्टेट बँक आणि स्टेट बँकेच्या नावाने चालणाऱ्या कंपन्या लोकांची, गुंतवणूकदारांची दिशाभूल करत फसवणूक करत आहे, हे कुठेतरी सत्य असल्याचा बाब उघडकीस येत आहे. तर जिल्हाधिकारी आणि अग्रणी बँकेने विचारलेल्या माहितीला सुद्धा ते विचारलेल्या माहिती अजून ते पुरवत नाही. म्हणजे हे कुठेतरी संशयास जागा मिळत आहे. तर कर्नाटकसारख्या सरकारचा पैसा जर अडचणीत असेल किंवा त्यांना वेळेवर पैसा मिळत नसेल तर सोलापूरसारख्या शहरातील सामान्य गुंतवणूकदारांचा पैसा कितपत सुरक्षित आहे हा अनेक गुंतवणूकदारांमधून प्रश्नचिन्ह निर्माण होत.
सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल व मधुमेह चिकित्सा केंद्र. आजच्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनात मधुमेह, रक्तदाब रुग्णांचं प्रमाण वाढलंय. या रुग्णांवर साखरपेठेतील यांच्या मेडिसिटी हॉस्पिटल आणि डायबिटीस केअर सेंटरमध्ये योग्य सल्ला व मार्गदर्शनासह वैद्यकीय उपचार. दर रविवार सकाळी 9 ते 12 या वेळेत मधुमेह रुग्णांसाठी मोफत शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. उपलब्ध सोयी: ECG, X ray, echo, ॲडमिशनची सोय, ओबेसिटी सेंटर. पत्ता: सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल, 360, साखरपेठ, नागरी बँकेजवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 9420088841, 9404928445.